यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. काउंटडाऊन लोकसभा 33 दिवस या सदराविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे Namaste Phaltanचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, तसेच व्हिडिओ खाली कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओचा विषय आहे काउंटडाऊन लोकसभा 33 दिवस. या सदरामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे, जे माढा लोकसभा मतदारसंघामधून गेल्या अनेक दिवसांपासून गेली 10 ते 15 दिवस जो चर्चेतला विषय आहे आणि सर्वाधिक चर्चेचा विषय आहे ती महाविकास आघाडीचे उमेदवार कोण होणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघासह आजूबाजूच्या मतदारसंघाचे लक्ष लागलेले आहे. त्याचं कारण हे असंच आहे, एकीकडे तब्बल 25 दिवस भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे उमेदवार जाहीर झाले आहेत. यामध्ये खासदार रणजित नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांनी अगदी प्रचाराच्या भेटीगाठी बैठका सत्र सुरू केले आहे. असे असताना महाविकास आघाडीचे उमेदवार कोण होणार याकडे लक्ष लागलं आहे. महाविकास आघाडीमधून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार या गटाला गेलेली आहे. म्हणजेच या पक्षाकडून कोण रिंगणात उतरणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दुसरी यादी जाहीर होणार होती, यामध्ये 5 उमेदवार जाहीर होणार होते, मात्र अद्यापही हे 5 उमेदवार जाहीर झाले नाहीत. त्याचं कारणही तसंच आहे की ठिकठिकाणी ज्यामध्ये समजा बीड हा लोकसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे, तिथं अंतिम उमेदवारी कुणाला करायची. त्याचबरोबर भिवंडी हा लोकसभा मतदारसंघ तसाच आहे. त्याचबरोबर सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये आता उमेदवार काँग्रेसचा म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांना उमेदवारी देण्याच्या दृष्टिकोनात विचार होत आहे, त्यांनाही तुतारी चिन्हावर लढवायचं का हा असा प्रश्न सध्या सुरू आहे. तसेच माढा मतदारसंघ, आता माढा लोकसभा मतदारसंघातील एक महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी अशी आहे की काल पुन्हा एकदा शरद पवार यांची भेट घेतली आहे ती धैर्यशील मोहिते पाटलांनी. याबाबत त्यांची सविस्तर चर्चाही झालेली आहे. मात्र दोन्ही बाजूंकडून अधिकृत कोणतीही घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली नाही. सूत्रांच्या माहितीनुसार दिनांक 13 एप्रिल रोजी धैर्यशील मोहिते पाटील यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत अशाही प्रकारच्या बातम्या काही वृत्तवाहिनींवरून, स्थानिक वेब पोर्टलवरून या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. म्हणजेच त्या अगोदर काही दिवसापूर्वी धैर्यशील मोहिते पाटील तुतारी हातात घेणार का अशा चर्चा आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रंगू लागल्या आहेत. अगदी मोहिते पाटील तुतारी हातात घेणार असतील तर पुढचे नवीन उमेदवार शोध मोहीम थांबणार आहे. त्या अगोदर राष्ट्रवादीच्या गोटातून जे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष असलेले प्रवीण गायकवाड यांचंही नाव पुढे आलं होतं. त्यानंतर सांगोला येथील डॉक्टर अनिकेत देशमुख यांचंही नाव पुढे आलं होतं. तर त्या अगोदर वरकुडे मलवडे येथील अभयसिंह जगताप यांनी जाहीर मोठा मेळावा या ठिकाणी घेतला होता आणि जर पवार साहेबांनी संधी दिली तर आपण निवडणूक लढवणार असंही त्यांनी या ठिकाणी जाहीर केलं होतं. त्यामुळे अगदीच धैर्यशील मोहिते पाटील यांच्यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार यांच्या गटाकडे 3 उमेदवार पेंडिंगला आहेत असा त्याचा अर्थ निघतोय. याचबरोबर आता ज्या मागच्या 24 तासातल्या ज्या घडामोडी आहेत यामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कार्यकर्त्याने फलटण तालुक्यामधील जे गटनिहाय बैठकांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आता विडणी गटात बैठकांचे आयोजन केलेलं आहे. ह्या बैठकाही आज झाल्या आहेत. त्याचबरोबर खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या पत्नी ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांनी काल आणि आज हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधील सर्व गावांमध्ये बैठका घेऊन या ठिकाणी लोकांमध्ये चर्चा केल्या आहेत, त्यांचे म्हणणे ऐकून घेतलेले आहेत. अशा प्रकारचं या ठिकाणी दौरे सुरू आहेत. आता सर्वांची एकच लक्ष लागलं आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार कोण होणार. या अगोदर जशा प्रकारे महायुतीमधून खासदार रणजित नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, तशीच वंचित बहुजन आघाडी यांच्याकडूनही रमेश बारसकर यांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे. 2 उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेले असताना आता तिसरी उमेदवारी महाविकास आघाडीची जी महत्वाची उमेदवारी ती आता कधी जाहीर होणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांचे लक्ष लागलेलं आहे. आता उमेदवारी अर्ज प्रत्यक्षात 12 एप्रिलला दाखल. लोकसभा मतदारसंघामधील भेटीगाठी वाढत चाललेल्या आहेत, कार्यकर्त्यांच्या बैठका वाढत चाललेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांना मात्र उत्सुकता लागली आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी कोण होणार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.